हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. रस्सार ढगाळ वातावरण आहे हो का असं, आणि पावसाचा काय टिपका नाही. काल दिवस 8च्या 8:30च्या सुमारास येत होतं, परत जी बंद झालं ते काय आलं नाही परत पाऊस. ऊन काय नाही, ऊन आत्या पत्यालाच नाही. आबा गेला आताच गावात, चहा पाणी फिपाणी झालं, आंघोळ खटाखट टकाटक मीच झाली. मागणं कॉलर दुमातली नाही वाटतं नीट, थांबा जरा दुमाततो. आणि 9 वाजता बाय येतात मित्रांनो. आज थोडं राहिले आपलं, अर्धाक्षी एकर राहिले, तेवढं झालं की आपण झालं मोकळं. ती त्यांच्या मार्गाने, आपण आपल्या मार्गाने आहो, असा आहे विषय सगळा. आणि अजून अनुभव नाही गेला वाटतं शाळेत पोरांचं उरकते. माझे केस सध्या ओलीच आहेत मित्रांनो, अजून वाळली नाही ते. आज तुरीला दुपारनं खत टाकायचं म्हणते ते, बघू आता कसं होतंय. घरची म्हणली घेऊ टाकून, परत बांधायला येते ना, आधी खत टाकू म्हणली. ट्रॅक्टर बी नाही 2-4 दिवस चालायचं. मग घरची म्हणली थांबायचं कवर, असा विषय. म्हणलं टाकू, माझं काय नाही. पण माझं डोकं कसं होतं माहिती आहे का मित्रांनो, आपल्या तुरी खत टाकलं असं पण कडेने काय अंतर सोडून ती 2-3 ईद की बाबा आपल्या तुरीला लगेच त्या खता माती पडायला पाहिजे. 100% रिझल्ट भेटतो. मातीच्या खाली खात गेलं तर, वर पडलं तर मग ती काय होतंय, पाऊस आला वाहून जाईन, कुठं काय होईन, असा प्रकार होतो, बाकीचं काय नाही. म्हणून माझं तसं नियोजन होतं, पण वापसाच होईना, त्यामुळं काय करणार आता, नाही इलाज झालाय, आता टाकावं लागेल. तर तुरीची वाढ पण भरपूर झाली आणि आता ट्रॅक्टर आत घालायचं म्हणल्या फटे लय मोडणार आहेत असं मला वाटायला लागलं. तरी एकदा का करतोच काय असेल ते असं बघू, बांधायचं नियोजन करावं लागेल परत. आता पाऊस आहे म्हणजे सोडून परत पाणी सोडायचं म्हणल्यावर लागेल ना वरिंब. आता कुंकण बी कुंकड बी पाणी गेल्यावर आडा होईल, असा विषय. <clears throat> मित्रांनो तो का त्या साईडला 2 सहा राहिल्या आणि इकडं राहिल्यात आज ही ही एक, ही एक राहिला, ही सेंटरचा एक खाल्ला, ती एक टेकलाय खाली जरा थोडं जरा खराब झालंय रोप पाणी साचल्यामुळं, ती काही घेत नाही. आणि इकडे एक अखंड एक सारा, म्हणजे इथं दोन चार, दोन चार सहा चार सार राहतात आपलं शिल्लक. 13 साऱ्यातलं चार सार शिल्लक राहतात. आणि अशा प्रकारे आपली लागवड फायनल होती आज तेवढ्या एका साऱ्यात. काय विषय नाही. अनभावशी तर काहीतरी गपछप चालू वाटतं. येतं ऐकायला. अण्णा गेलेत वाटतं बसायला. चाललंय सगळ्यांचं इकडं तिकडं नियोजन. छगभाऊ बी जाईन आता गावात. छगभाऊचं बी उरकलंय. छगभाऊची मी आत्ता तिथनं व्हिडिओ जस्ट चालू केला तेव्हा त्याचं आंघोळ झालती. मग ते बी 10-15 मिनटात जाईन वाटतंय. असं आहे मित्रांनो सगळं. आणि काय नाही विषय, विषय हेच आहे. आपली झाडं चांगली तगाडल्यात इथं दंडाच्या कडेला लावलेली. ते बोट दुखायला लागलेत मित्रांनो, रोपाची पेंड धरून धरून. काय सांगत, ते लागवड घेते त्या बायांना तर किती त्रास होत असेल सांगा बरं तुम्ही. किती त्यांना रोज किती जाग्यावर असं खवायचे रानात रोप. सोपं नाही, कुठलं सोपं नसतं काम मित्रांनो. काम सगळे अवघडच असतात. सोयीस्कर काहीच नाही होत आयुष्यात. थोडं अवघड की अवघड होणारच. काय प्रत्येक क्षेत्रात आहेच. जरा काल आज 2 दिवस झाले पाऊस नाही. काल आणि आज तर काय नाही. काल बी नव्हता आणि आज बी नाही, पाऊस नाही. काल रात्री बी नाही आणि आज रात्री बी नाही असं म्हणलं तरी जमाय जुगाई. म्हणजे दोन रात्री हुकवल्यात. आजची रात काय करतोय काय माहीत नाही. एखाद्या साईडला थोका असं झालंय. हो, असं फटाकले झालं दिसते का वर तुम्हाला? असं झालंय. उन्हाची प्रतीक्षेत आहे. ऊन बी पडाय पाहिजे. ऊन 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 पडते जी असं पडते ऊन म्हणता कडक झार. ऊन पडल्यावर डायरेक्ट वापस निघते जमिनीत, नाही कडक ऊन पडतंय पडलं म्हणजे. हो, असा विषय आहे मित्रांनो. बाकीचं काय सुद्धा नाही. आणि आमचं तो का ती बघा एरंडाचं झाड केवढं झालंय, रट्ट्याची रट्ट्या नुसतं बाबळासारखंच झालंय एरंडाचं झाड. काय मित्रांनो, तिथं उकरंड्यात जागा होती ना आधी, आमचा उकरंडा तिथं होता, गायांचं शेण तिथं टाकायचं. ते दारापुढं होतंय म्हणून आम्ही मागं टाकायला सुरुवात केली परत शेडच्या. बघू आता हळूहळू नियोजन सगळं चेंज करीत जायचं, कसं होतंय बघू. आहो, परवा दिवशी आता काही कपडे असे वाळले आता मस्तपैकी टाकाटक खटाखटमध्ये, काय अडचण नाही. आता धुल्यात पिल्यात चकाचक झालंय, काय नाही, फ्रेश वाटतंय आज जरा, मस्त वाटतंय. 2 दिवस झालं काहीच अडचण नाही मित्रांनो, सगळं चाललंय. कामधंदं रानातलं काय नाही, आता ही कामधंदं काय नाही, चालूच राहत्यात. फवारण्या घ्या, कुठं काय घ्या, कुठे खतं टाका, हे आता हे कंटिन्यू चालूच राहते मित्रांनो, आता काही बंद होत नाही काय असं आहे. आणि अजून काय, आजची माणसं आमच्या वस्तीत जायला लागलेत, गाड्यांचा आवाज येतात गावाकडं सगळे हळूहळू एक एक. मित्रांनो, आमच्या वस्तीची ना टोटल माणसं चेंडूवर असतात सकाळनं. वस्तीची ना गावातले अख्खं गाव जेवढ्या वाड्या वस्त्यात ना कडेच्या तेवढे रोज सकाळनं गावात असते. इतकी गर्दी असते ना, यात्रा कशी असते तसंच गावात असतं. कुठल्याच गावात नसतं इतकं आमच्या गावात असतं, नादबरीमध्येच असतं. सगळी जातात, कोणच राहत नाही, असं विषय ना. आणि अशा प्रकारे मित्रांनो आहे सकाळ सकाळ घरचं नेहमीच आहे. आणि मी तुमच्याबरोबर गपचीप हाणली मस्तपैकी आणि थोडं तुमच्याबरोबर गप्पा हाणल्या महत्त्वाच्या विषयावर. काय नाही चाललंय मित्रांनो, असंच सरकत सरकत आयुष्याकडं टेकणार. एक दिवस मी व्हिडिओ काढत राहणार, तुम्ही बघत राहणार आणि एक दिवस माझा अंत होणार आणि सगळ्याचा अंत होणार. काय पण माझी एक आठवण राहणार, माझं व्हिडिओ आहे असं राहणार. काय म्हणायचे तुम्हाला, मी बनवलेला प्रत्येक दिवस आणि प्रत्येक क्षणाचा व्हिडिओ टिपला जाणार आहेत, ही लक्षात घ्या तुम्ही. रोजची रोज डेली डेली सकाळ संध्याकाळ डेली नाद करते काय मध्येच विषय आपला, सोप्पाच विषय नाही. हो इथं तर टाकीपाशी तर पूर्ण हडकलंय, मस्त झालंय. हो त्या दिवशी काल परवा दिवशी न्हायला गेल्या म्हणलं वरचं काय कट करू नको गाड्या. आता उन्हाळ्यात मला वाटतंय मित्रांनो मी टकालच करणार आहे. टकाल करल्यावर जरा कोंडा फेंडा निघतो, जरा कोंडा झाल्याने वाटतंय टोकुऱ्यात. बघ मग कोंड्याला वाट लावावं लागेल थोडं. त्याशिवाय नाही जमायचं. हां.
आणि काहीतरी चाललंय अनभावचं आणि छगभावचं आमच्या मस्तपैकी त्यांचं नियोजन काहीतरी आखतात आहे दोघं जण कार्यकर्ते. आणि मित्रांनो, अशा प्रकारे मस्तपैकी मी व्हिडिओ करतो एंड. आणि कारण का माहिती का, 10 मिनटात झाला आहे. 10 मिनटाच्या पुढं आपण काय काढत नाही. 10 मिनटात काय असेल ते उरकतं, लय नाही टाईम लागत. असं आहे. चला, bye bye. Ramakrishna Hari. Bye bye.